इथल्या मातीशी, इथल्या पर्यावरणाशी, इथल्या माणसाशी, समाजाशी आणि इथल्या संस्कृतीशी दृढ नातं सांगून त्यांच्या अस्तित्वाच्या लढ्यासाठी आणि न्यायासाठी जीवनभर ध्यास आणि आस घेतलेले समाजवादी, सेवापरायण व निर्भीड व्यक्तिमत्व म्हणजे साथी श्री मनवेल तुस्कानो. मोठे जमीनदार असलेले त्यांचे पणजोबा अतुझाव तुस्कानो म्हणजे भुऱ्या काका, केळी व पानवेलीचे प्रसिद्ध व्यापारी. वडील जोसेफ व आई जॉना ह्यांचे ते थोरले सुपुत्र. श्री मनवेल तुस्कानो ह्यांचा जन्म तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला. सेंट जोसेफ हायस्कूल nandakhal शाळेतून एकोणीसशे सदुसष्ट साली शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मस्जिद बंदर येथील न्यू डायमंड ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये ते कामाला लागले. सोळा एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी मनवेल व नाताल कोरिया ह्यांचा विवाह संपन्न झाला. वडिलांचे वयाच्या अवघ्या चौवेचाळीसाव्या वर्षी आजारपणामुळे निधन झाल्यानंतर त्यांच्या आईने चार भावंड आणि कुटुंबाची मोठी जबाबदारी मनवेल ह्यांच्यावर सोपविली. Monsignor Sebastian Vaz, Father Mendis, Father Joseph Misquita, Father Bernard Bhandari या तपस्वी धर्मगुरूंच्या प्रभावाने मनवेल ह्यांच्या जीवनात समाजवादी अध्यात्माचा पाया रचला गेला. स्वातंत्र्योत्तर काळातील समाजवादाचे ते मंतरलेले दिवस होते. देशभरात समाजवादी विचारसरणीची लाट होती. थोर समाजवादी नेते मधु दंडवते, वर्टीसर, पंढरीनाथ चौधरी, परुळेकर, मवी कुलकर्णी, एस एम जोशी, मृणालताई गोरे, भाई सामंत, विलासदादा विचारे, गोपाळ दुखंडे, पुष्पा भावे, डॉमिनिक घोन्साल्विस आणि मशाद मास्तर, त्याचप्रमाणे आज पावे तो समाजवादाचा पुरस्कार करणारे न्यायमूर्ती कोळसे पाटील, मेधा पाटकर, निखिल वागळे, बंधू मायकलजी, फादर वेन्सी डिमेलो व अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते अशा अनेक दिग्गज व्यक्तिमत्वांच्या धोरणात्मक वैचारिक सान्निध्यात मनवेल ह्यांची जडणघडण होत होती. एकवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी श्री जॉन तुस्कानो यांच्या अध्यक्षतेखाली समाजसेवा मंडळ उत्तर वसईचे अधिवेशन नानभाट येथे संपन्न झाले. लोकसत्ता संपादक माधव गडकरी सोबत reverend father doctor Thomas Dabre म्हणजेच पुणे धर्मप्रांताचे मानद बिशप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मनवेल तुस्कानो यांनी पुढाकार घेतला होता. लोकसत्ता चौफेर मालिकेत त्याबाबत विशेष बातमी प्रसिद्ध झाली होती.
बावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली कोफराड ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मनवेल तुस्कानो ह्यांच्या नेतृत्वाखाली तेरापैकी अकरा जागा जिंकून समाजवादी विचारसरणीचे पॅनल बहुमताने निवडून आले. श्री मनवेल तुस्कानो सरपंच झाले व श्री एलायस रॉड्रिक्स उपसरपंच झाले. ग्रामपंचायतीच्या हद्दीतील ओलांडा ते nandakhal रस्त्याच्या दुतर्फा त्यांनी झाडे लावली आणि ती वाढवली. मिश्र खतामधील भेसळ उघडकीस आणून स्थानिक शेतकऱ्यांना त्यांनी दिलासा दिला. देवतलाव सोसायटीला घरपोच गॅस वितरण करण्यास भाग पाडून इथल्या गृहिणींना न्याय मिळवून दिला. दूरसंचार विभागाशी सातत्याने पत्रव्यवहार व वर्तमानपत्रामध्ये अनागोंदी कारभाराविरोधात जागृती निर्माण करून इथली टेलिफोन व्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील राहिली. एस टी, वीज व रस्ते ह्यासाठी ते सतत संघर्ष करीत राहिले. त्या संदर्भात पेपरमध्ये काही छापून आणले की संबंधित अधिकाऱ्यांना धडकी भरत असे. एकवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी दरम्यान सरपंच मनवेल ह्यांनी स्थानिक शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली आणणाऱ्या जे पी नगर परांजपे स्कीमला विरोध केला आणि प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले. पुढे नेटाने लढा देऊन ही न्यायालयीन लढाई ते जिंकले. स्टेशन परिसरातील बिल्डिंगमधल्या लोकांना पाणी पुरविण्यासाठी गावातील विहिरीतून प्रचंड प्रमाणात पाणी उपसा सुरू झाला. त्या विरोधातील आंदोलनात ते आघाडीवर राहिले. नानभाट येथे बिल्डरने नवीन विहीर खोदून त्यामधील पाणी इमारतीला पुरविण्यासाठी भूमिगत नळ जोडण्याचे काम सुरू केल्याचे पाहून तत्कालीन प्रमुख धर्मगुरू फादर नॅब घोन्साल्विस यांनी तुस्कानोंना घाईघाईने बोलावले. त्याच दिवशी त्यांच्या दोन मेहुण्यांच्या गुरुदीक्षा विधीमधील आपली महत्त्वाची जबाबदारी दुसऱ्याकडे सोपवून फादर व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ते घटनास्थळी त्वरेने पोहोचले व सनदशीर मार्गाने नळ जोडण्याचे काम त्यांनी थांबविले. पुढे सदर बिल्डरने अजून तीन विहिरी दलालांच्या मदतीने इतरत्र खोदून पाणी मिळविण्याचा प्रयत्न केला खरा, परंतु कायदेशीर मार्गाने बिल्डरला या तीनही विहिरी बुजविण्यासाठी त्यांनी भाग पाडले. तीन मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झालेल्या वसई पंचायत समितीसाठी साथी मनवेल निवडून आले होते. जून एकोणीसशे ब्याण्णव पासून फादर मायकलजी ह्यांची नेमणूक nandakhali झाली. दहशतीच्या छायेखाली सर्वजण वावरत असताना त्यांनी सर्व तरुण तरुणींना निर्भय बनू असा नारा दिला. पुढे निर्भय जनमंचची स्थापना करण्यात आली आणि साथी मनवेल या सर्व तरुण तरुणींचे संघटक बनले. कोकण विभागाचे पोलीस उपमहानिरीक्षक श्री उल्हास जोशी यांनी त्यावेळी भयमुक्त वातावरण निर्माण केले. त्याबद्दल एक नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी जनता व पोलीस प्रशासन सुसंवाद सभा आयोजित करून जनतेत निर्भयी वातावरण निर्माण केले.
या सभेमध्ये उपस्थित माजी आमदार प्राध्यापक वरटी सर ह्यांनी या विराट जनसमुदायापुढे हैवानानो चले जाओ हा नारा दिला आणि त्या डरकाळीला प्रचंड प्रतिसाद म्हणून लोकांनी एक मिनिटभर टाळ्यांचा गजर केला. त्यांच्या ह्या गगनभेदी डरकाळीने उपस्थित श्रोत्यांमध्ये निर्भयतेची लहर उसळली आणि त्याच उत्स्फूर्त क्षणाला निर्भय जनमंचची स्थापना झाली. वसईतील दहशत, गुंडगिरी आणि अनेक खून प्रकरणाविरोधात आवाज उठविण्यासाठी तुस्कानो ह्यांनी पोलीस स्टेशन व विधानसभेवर देखील मोर्चे नेले. एकोणीसशे त्र्याण्णव साली बसीन कॅथोलिक बँकेच्या संचालक पदासाठी निवडणूक झाली. त्यावेळी nandakhal विभागातून मनवेल तुस्कानो निवडून आले. तब्बल बावीस वर्षे ते संचालक म्हणून कार्यरत राहिले. त्यापैकी एक टर्म ते बँकेचे चेअरमन होते. या दरम्यान बँकेच्या उन्नतीसाठी त्यांनी अनेक धोरणे राबविली. जनता दलाचे उमेदवार म्हणून त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली वसई विधानसभेसाठी निवडणूक लढविली होती. दहशतीच्या सावटाखाली आठ सप्टेंबर नव्याण्णव रोजी विरार येथे साथी मनवेल तुस्कानोंची प्रचारसभा झाली. मनवेलला पाठिंबा देण्यासाठी त्यांची आई जॉना या देखील त्या प्रचारसभेला उपस्थित राहिल्या होत्या. हरित वसई चळवळीची मुहूर्तमेढ मनवेल तुस्कानो ह्यांच्या घरी रोवली गेली आणि खऱ्या अर्थाने हरित वसईची चळवळ सुरू झाली आणि या हरित वसईच्या चळवळीमध्ये त्यांचे मोठे योगदान आजवर राहिले आहे. वसई विरार महानगरपालिकेतून एकोणतीस गावे वगळण्यासाठी न्यायालयीन लढाई व रस्त्यावरील आंदोलने करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. अजूनही ते प्रकरण सरकार दरबारी प्रलंबित आहे. वसईतील जनतेला भेडसावणाऱ्या अनेकविध समस्यासाठी धरणे, मोर्चा, रेल्वे व रस्ता रोको आंदोलने व साखळी उपोषणे करण्यात आपली हयात वेचणाऱ्या साथी मनवेल तुस्कानो ह्यांचे पुढारीपण व नेतृत्व अग्रणी होते. मनवेल तुस्कानो व त्यांच्या समाजाभिमुख चळवळीविरोधात चालविलेल्या अपप्रचाराला प्रतिवाद करण्यासाठी निर्भयने आपले स्वतंत्र मासिक सुरू केले. दिनांक सात नोव्हेंबर नव्याण्णव रोजी जनता दलाचे नेते गोपाळ दुखंडे सर आणि साहित्यिका सिसिलिया करवालो ह्यांच्या हस्ते या मासिकाच्या पहिल्या अंकाचे प्रकाशन करण्यात आले. भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध सदैव आवाज उठवणारे बुलंद निर्भय आंदोलन मासिक आपल्या झुंजार व निर्भयी प्रवासाचा रौप्य महोत्सव साजरा करीत असतानाच मनवेल तुस्कानो आपल्या वयाचा अमृत महोत्सव साजरा करीत आहेत. हा निव्वळ योगायोग नसून तमाम जनतेच्या प्रेमाची, आपुलकीची व जिव्हाळ्याची साक्ष आहे. सर्व समाजाला दूरदृष्टीने नेतृत्व देणारा, निरलस, निस्पृह व कोणाच्याही दडपणाखाली न झुकणारा व कोणाचेही मांडलिकत्व न पत्करलेला मनवेल तुस्कानो एक निडर लीडर आहे.
त्यांची एकूण सामाजिक जीवनगाथा तमाम वसईच्या रोमहर्षक इतिहासातील एक कोरीव अध्याय ठरला आहे. सामाजिक जीवनातील त्यांची धगधगती उभी कारकीर्द येणाऱ्या पिढ्यांना सदोदित दीपस्तंभासारखी दिशादर्शक ठरणारी आहे. आजच्या दिनी समस्त जनता त्यांचे खास खास अभिनंदन करते व त्यांच्या पुढील निरोगी दीर्घायुष्यासाठी व कायमच्या प्रेरणादायी वाटचालीसाठी त्यांना लाख लाख शुभेच्छा देत आहे. साथी मनवेल तुस्कानो अमृत महोत्सवी सोहळा समिती व निर्भय परिवार. जय हिंद, जय महाराष्ट्र.